लई आठवण येते तंबाखूची. पहाटेच्या पायामध्ये आली तंबाखूची आदत.
ए शांत्या, इथं का थुकलास?
ए बाई, मी काय बी करो, तू आपलं काम कर ना.
काय बाई, सकाळी सकाळी या मसन तोंड्याची कटकट.
अगं ए शेवंते, अख्खी साडी खराब झाली माझी.
सकाळी सकाळी या शांत्याची कटकट आणि तुझं काय ग?
अगं, तू कचरा माझ्यावर टाकलास, अख्खी साडी खराब झाली माझी. ट्यूबलाईट लाव तुझी.
साडी खराब झाली का? मग लांबून जायचं ना.
अरे, तोंड सुजवलं ना माझं या बाईनं. नमस्कार मंडळी, हे आमचं गाव. येथील लोकांना स्वच्छताची काहीच काळजी नाही. म्हटलं गावात जाऊन सरकारने जी स्वच्छताची मोहीम काढली त्याची माहिती घेऊन यावं, तर या बाईनी तोंडच सुजवलं माझं.
इथे आधीच एवढा कचरा आहे, माझ्या एका पॉकेटने काय होणार आहे? मी पण इथेच टाकते.
चल मग, आपण क्रिकेट खेळायला जाऊ.
अरे बघा, मैदानात सर्वत्र कचरा आहे. इथे खेळायला पण जागा नाही.
वा, काय सुगंध आहे या कचऱ्याचा. खरंच कचऱ्याचा परफ्यूम मिळाला असता तर भारी होईल.
हा हसण्याचा विषय नाही. आपला देश स्वच्छ राहावा म्हणून सरकारने स्वच्छ भारत अभियान सुरू केलं आहे. पण आपणच कचरा पेटीत कचरा नीट टाकला नाही तर सरकार पण काय करणार?
वाव, खूप मजा येत आहे पोहायला. वाव, खूप मजा येत आहे पोहायला.
अरे गण्या, निव्वळ पाणी उडवून राहिला आमच्या अंगावर. काही लाज शरम वाटते की नाही तुला?
हो काकू, नदी फक्त तुमची नाही, आमची पण आहे.
हट हट हट.
ए बैलवाल्या, बैल तिकडे घेऊन जा, बैल तिकडे धुकी. अख्खं पाणी दूषित होत आहे तुझ्या बैलामुळे.
ए बाई, लई हुशार दिसतेस तू. माझ्या बैलामुळेच पाणी दूषित होत आहे का? पूर्ण घराची घाण येते तुझा, तेव्हा पाणी दूषित होत नाही का?
अगं ए बायांनो, इथे कपडे कशाला धुता? मला पिण्याचं पाणी भरायचं आहे.
जसं आम्ही खूप स्वच्छ पाणी पितो. तूही तर इथेच येते कपडे आणि भांडी धुवायला. हेच पाणी आम्ही पण पितो.
मोठी आली आम्हाला सांगणारी.
काय बाई, आजकालच्या लोकांना काही बोलायची सोयच नाही.
चल चल, आपण पण जाऊया.
हो, चल जाऊ.
हट हट.
खूप मजा येत आहे पोहायला. आता सर्व गेले, मी मस्त आंघोळ करतो आणि पाण्यात खेळतो.
अरे गण्या, काय रे, अख्ख्या नदीचं पाणी दूषित करून राहिला?
अहो पाटील, अख्खं गाव पाणी दूषित करून राहिलंय, मग मी केलं तर काय झालं?
अरे गण्या, काय रे, गावचे लोक पाणी दूषित करते म्हणून आपण पण करायचं काय? या दूषित पाण्यामुळे गाव व आजूबाजूच्या परिसरात रोगराई पसरत आहे. याच बाबतीत आज गावात 12 वाजता मीटिंग आहे. लवकर जा आणि गावात सर्वांना मीटिंगाची माहिती दे.
हो पाटील, मी जाऊन सर्वांना सांगतो. ओ काकू, ओ काका, सर्व इकडे या इकडे.
काय झालं रे, कशाला ओरडतो?
तुम्हाला सांगतो, पाटील खूप चिडले आपल्यावर. दूषित पाण्याने गावात आजार पसरला आहे आणि त्याविषयी आज दुपारी 12 वाजता मीटिंग आहे. सर्वांनी मीटिंगला यायचं आहे.
हो हो, ठीक आहे.
कुठे टाकू हा कचरा? कुठे टाकू? तिथेच टाकून देते.
कुठे टाकू मी कचरा? इथेच टाकते.
बापरे, एवढा कचरा! नक्कीच त्या दोघींचाच असेल. त्यांच्याच घरासमोर टाकून देते.
बाई बाई बाई, काय हा कचरा कोणी टाकला असेल? नक्की या सुंदरेचंच काम वाटते हे. ए सुंदरे, अगं ए सुंदरे, बाहेर निघ.
काय झालं ग?
तू माझ्या दारासमोर कचरा टाकलास कसा?
मी नाही, तूच माझ्या दारासमोर कचरा टाकला.
मी नाही, तूच टाकला.
मी नाही, तूच टाकला माझ्या दारासमोर कचरा.
तू टाकला माझ्या दारासमोर कचरा.
तू टाकला माझ्या दारासमोर कचरा.
तू टाकला.
तू टाकला.
तू टाकला.
तू टाकला.
तू टाकला.
तू टाकला माझ्या दारासमोर कचरा.
थांबा की, हे बघा, हा कचरा इथे असा टाकला. नक्की याचंच काम वाटते.
नक्की याचंच काम दिसते. मारा याला.
कशाला मारता मन्याला? काय रे मन्या, काय केलंस तू?
अहो पाटील, मी काय नाही केलं. त्या दोघींचं भांडण चालू होतं. मी सोडवायला गेलो तर मलाच मारलं त्यांनी.
गंगूताई, लई हसून राहिल्या तुम्ही, तुमचंच काम दिसत आहे.
हो पाटील, मीच कचरा टाकला, कारण या दोघींनी आपला कचरा माझ्या घरापुढे टाकला.
एवढंच करा तुम्ही, याचा कचरा त्याच्या घरापुढे आणि त्याचा कचरा याच्या घरापुढे.
काय झालं पाटील?
तुला माहित आहे का, सार्वजनिक ठिकाणी थुंकणे हे गुन्हा आहे. तुला किती वेळा सांगितलंय सार्वजनिक शौचालयाचा वापर करत जा म्हणून.
जाऊ द्या की पाटील, लय जोरात लागली.
सर्वांना किती पण सांगितलं तरी कोणी स्वच्छता पाळतच नाही. अशाने गावात रोगराई पसरल्याशिवाय राहणार नाही.
चला चला, पाटील काय करतात.
अरे रे रे, काय हा कचरा! किती घाण, किती गलिच्छ गाव आहे. अशाने कसा रोग पसरणार नाही या गावात?
अहो डॉक्टर, नमस्कार.
नमस्कार पाटील. अहो काय हो पाटील, काय हे तुमचं गाव किती गलिच्छ.
काय सांगू तुम्हाला, असेच आहे आमच्या गावाचे लोक. एकालाही स्वच्छतेचं महत्व नाही. आता तुम्हीच या गावकऱ्यांना स्वच्छताचं महत्व द्या. या, बसा, येथीलच सर्व आता.
आज दुपारी 12 वाजता मीटिंग आहे, तर जाऊन पाहावं म्हटलं गावात.
काय रे गण्या, कुणीच का आलं ना अजून?
अहो पाटील, मी सर्वांना सांगितलंय, येतीलच सर्व. हे बघा, येत आहे गावकरी.
मी तुम्हा सर्वांना स्वच्छतेचं महत्व सांगून थकलो. आता तुम्हाला या डॉक्टर साहेबच स्वच्छता आणि आरोग्याचं महत्व सांगतील.
नमस्कार गावकरी मंडळी.
नमस्कार.
आत्ताच पाटील तुम्हाला सांगून गेले की मी कायची माहिती देणार आहे. तर आपण आपल्या आरोग्यासोबतच सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता पाळायला हवी. म्हणजे रोजच्या रोज आंघोळ करायला हवी, रोज दात घासायला हवी आणि आठवड्यातून एकदा नख कापायला हवी. बघा बघा, कसा तंबाखू खाऊन थुंकतोय. तुम्हाला माहित आहे का, तंबाखू खाल्ल्याने तोंडाचा कर्करोग होतो आणि उघड्यात थुंकण्याने हव्यात जंतू पसरतात. हे बघा, हे गाव सुद्धा तुमच्या गावासारखं गलिच्छ होतं. म्हणजे गटार, सांडपाणी, कचऱ्याचे ढीग यामुळे वेगवेगळे आजार होतात. उदाहरण डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड. त्यामुळेच आपण आपल्या सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता पाळायला हवी. चला पाटील, मी निघते, मला दुसऱ्या गावातील स्वच्छतेची माहिती द्यायला जायचं आहे.
ठीक आहे डॉक्टर साहेब, नमस्कार. थोडं तरी डोक्यात प्रकाश पाडून घ्या. सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता ठेवा. चला, नीट जा घरी आता आणि थोडी स्वच्छता ठेवा.
चला चला, पाटील काही पण सांगतात.
काही पण सांगतो. चला.
असेच काही दिवस जातात तरी गावकऱ्यांना स्वच्छतेचं महत्त्व समजत नाही. गावात रोग पसरतो आणि गावकरी त्याला बळी पडतात.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, बघा ना मन्याला काय झालं.
मला मन्याची वाचण्याची शक्यता दिसत नाहीये. मन्याचा रोग जरा जास्तच वाढलाय. तरी मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करते.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, बघा ना मन्याला एकदा.
Sorry, he is no more.
म्हणजे?
मन्या आपल्याला सोडून गेला.
मन्या गेला, मन्या आम्हाला सोडून गेला. उठ ना रे मन्या, उठ उठ. काय झालं तुला? उठ ना मन्या, उठ.
अगं ए सुंदरे, अगं ए गंगूबाई, ऐकलं का? मन्या गेला.
अरे अरे, खूप वाईट झालं.
हो ग, खूप वाईट झालं. चला चला, जाऊन बघूया.
हो, चला.
झालं ना, झालं ना एकदा समाधान? गेला ना मन्या? किती वेळा सांगितलं स्वच्छता ठेवा, पण नाही. हेच तर पाहिजे होतं तुम्हाला. आता तरी स्वच्छता ठेवा, आता तरी स्वच्छता पाळा, थोडा सुधारा. एकमेकाच्या घरापुढे कचरा टाकू नका. कचरा कचरा कुंडीतच टाका. नदीत कपडे, भांडी, बैल धुवून पाणी दूषित करू नका. सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता ठेवा.
हो, आता आपण सर्वांनी स्वच्छतेचं महत्त्व जाणून घेऊन स्वच्छता पाळली पाहिजे आणि आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने। स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने।
हे गाव तर
सुरू कर.
हे गाव तर सुधारलं, आता तुम्ही पुढे या, कारण स्वच्छता सर्वांसाठी. स्वच्छ भारत, सुंदर भारत.
एक कदम, सिर्फ एक कदम स्वच्छता की ओर.
घरोघरी स्वच्छतेचा नारा, निरोगी सुंदर होईल गाव सारा.
स्वच्छतेविषयी तुमची कृती देईल सामाजिक आरोग्याला गती.
स्वच्छतेची ठेवा जाण, स्वच्छतेने बनेल देश महान.
निसर्गाचा नियम पाळा, प्लास्टिकचा वापर टाळा.
स्वच्छ भारत, आदर्श भारत.
स्वच्छता पाळा, रोगराई टाळा.
स्वच्छता शिका, आरोग्याला जिंका.
स्वच्छता असेल जिथे, आरोग्य वसेल तिथे.